नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत मोसंबी बागेमध्ये सर्व शेतकऱ्यांनी जीव तोडून मेहनत केली. मोसंबी बागा व्यवस्थित तानावर घेतल्या, त्याच्यानंतर पाणी दिलं, फ्लावरिंग चांगली झाली आणि आता वेळ आहे ती गुंडी सेटिंगची. परंतु मित्रांनो, गुंडी छोट्या आकाराची असताना, कवळ्या आकाराची असताना याच्यावरती तिसराच रोग उद्भवला आणि तो म्हणजे थ्रिप्सचा अटॅक. मित्रांनो, या ठिकाणी थ्रिप्स हा सध्या डोकेदुखी ठरतोय आणि बऱ्याचशा बागेमध्ये ज्यावेळेस आपण चक्कर मारतो किंवा व्हिजिटला जातो त्यावेळेस असं लक्षात येतं की थ्रिप्सचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात सध्या मोसंबी बागेवर होतोय. मित्रांनो, या ठिकाणी थ्रिप्सचा अटॅक जर रोखायचा असेल तर याच्यासाठी दोन स्टेज करणं महत्वाचं आहे आणि त्यामध्येच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून निर्मूलन आपण करणार आहोत.
संपूर्ण.
मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, आजचा विषय आपला की सावधान, मोसंबीवरील कोवळ्या फळावर होतोय थ्रिप्सचा अटॅक. मित्रांनो, थ्रिप्सचा अटॅक हा अटॅक जर आपल्याला याच्यामध्ये दोन स्टेज आहेत आणि त्या म्हणजे ज्या शेतकऱ्याने प्रथम फुल ज्यावेळेस या अवस्थेमध्ये होतं त्यावेळेस काळजी नाही घेतली आणि त्याच्यामुळं हा थ्रिप्सचा अटॅक या ठिकाणी उद्भवलेला आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपल्या झाडावरती जी फुलं असतात आणि त्यांचा आकार या पद्धतीचा असतो किंवा याच्यापेक्षा छोटा असतो आणि आपली कवळी जी आगरी निघालेली असते त्यावेळेस आपल्याला प्रथम स्टेजमध्ये एक कीटकनाशक, बुरशीनाशक याचा स्प्रे जर आपण घेतला तर मित्रांनो जवळजवळ 75% आपलं या रोगाचं निर्मूलन इथंच होतं. म्हणजे कसं, ज्या वेळेला कवळी पालवी निघत असते त्यावेळेला मित्रांनो माव्याचा अटॅक असेल, थ्रिप्सचा अटॅक असेल किंवा इतर किडीचे जे अंडे असतात किंवा किडे असतात तर ह्या पहिल्या स्टेजमध्ये नाहीशा होतात. त्याच्यानंतर ज्यावेळेस फुल आपलं खुलतं आणि फुल खुलल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत गुंडी अवस्थेमध्ये फुल येऊस्तर तोपर्यंत जवळजवळ आपल्याला दुसऱ्या किडींचा प्रादुर्भाव हा या ठिकाणी होत नाही. मित्रांनो, तोपर्यंत ज्या वेळेला कवळी गुंडे असते, जर आपण पहिली फवारणी जर घेतलेली नसेल आणि जर आपण डायरेक्ट असा विचार केला की आपण नंतर फुल सेटिंग होईल आणि त्याच्यानंतर आपली ज्यावेळेस फळ सेटिंग होईल आणि त्यानंतरच आपण फवारणीचा विचार करू, तर मित्रांनो तोपर्यंत किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर झाडावरती पसरलेला असतो आणि त्याच्यानंतर आपल्याला फ्लावरिंग स्टेजमध्ये मधमाशी असते आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी स्प्रे घेता येत नाही आणि मग आपल्या रोग किडीचा अटॅक वाढतो आणि त्याच्यानंतर जी कवळी गुंडे असते या ठिकाणी आपली छोट्याशा आकाराची जी गुंडे असते त्याचा चामडा पूर्णतः या ठिकाणी नाजूक असतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मोठ्या प्रमाणावरती थ्रिप्सचा अटॅक हा आपल्याला आढळून येतो. मित्रांनो, जसं की या फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय की चांगल्यापैकी थ्रिप्सना ही गुंडी किंवा ही फळं जी आहेत छोटली तर ही चाटलेली आहेत आणि याचा फटका आपल्याला कुठं बसतोय तर शेवटच्या क्षणी, म्हणजे ज्या वेळेला आपला माल हार्वेस्टिंगला येतो तर त्यावेळेस आपल्याला सगळ्यात जास्त मार्केट जर कमी भेटत असेल तर या फळांना भेटतं. मित्रांनो, बागवान येतात, आपली चेअर करतात की आपला माल खराब आहे आणि त्यामुळे आपल्याला अर्ध्या किमतीत नाविलाजाने हा माल द्यावा लागतो. मित्रांनो, यासाठी आपल्याला काळजी घेणं आहे की मोसंबी बागेवरची कशा पद्धतीत आपण काळजी घेऊ शकतो आणि त्याचबरोबर आपल्याला प्रथम अवस्थेमध्ये जर तुमची बाग सध्या या स्थितीमध्ये असेल किंवा फुल थोडंसं बारीक, म्हणजे आता काही शेतकऱ्यांचे दोन स्टेजमध्ये बाग आहेत. पहिली स्टेज म्हणजे आता सध्या झाडं कुण्या काढतायत आणि त्याच्यातून थोडे थोडे फुलं आपल्याला जसं की बाजरीच्या आकाराचे म्हणा किंवा काँग्रेसच्या बियासारखे म्हणा, तर या ठिकाणी आपल्याला अशी परिस्थिती दिसते. दुसरी स्टेज आहे ती म्हणजे यासारखं फुल म्हणजे उमललेलं नाहीये परंतु अजून उमलायला एक 4-6 दिवस बाकी आहे, तर या ठिकाणी आपण फवारणी घेऊ शकतो. किंवा जर आपण ही फवारणी जर घेतली नसेल आणि जर आपली बाग फ्लावरिंग अवस्थेत असेल तर मात्र आपल्याला या ठिकाणी फवारणी घेता येत नाही, कारण कीटकनाशक फवारल्याच्या नंतर जो लेअर आपला या फुलावरती बसतो तर त्याच्यानंतर कीटकनाशक असो बुरशीनाशक असो त्याचा पूर्ण लेअर या ठिकाणी बसतो आणि ज्यावेळेस मधमाशी येते तर त्यावेळेला मधमाशी आपल्या बागेवरती थांबत नाही आणि पॉलिनेशनचा प्रॉब्लेम हा आपल्याला येऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेला गुंडी आकाराची होईल, तुमची जर पहिली फवारणी या अवस्थेत झाली नसेल तर दुसरी फवारणी एक तर गुंडी वाटाण्याची किंवा हरभऱ्याच्या आकाराची झाल्यानंतर आपल्याला घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्या बागेमध्ये चक्कर मारली नसेल आणि तुमच्या जर लक्षात अजून थ्रिप्स हा रोग आलेला नसेल तर मित्रांनो निश्चितच काळजी घेण्याचं कारण आहे, कारण तुम्ही बगीच्यावर जा, चक्कर मारा, बारीक पिवळ्या आकाराचे छोटे किडे दिसते तुम्हाला आणि ते किडे म्हणजे थ्रिप्स. आणि जर आपला 8 ते 10 दिवस दुर्लक्ष झालं तर निश्चितच याचा फटका शेवटच्या वेळेला आपल्याला बसणार आहे. आणि याच्यावरती दुसरा मुद्दा असा येतो की दुसरी कीड रोग आपण एक वेळेला फवारणी चेंज करू, भारी औषध आणू, भारी औषध मारून तिथं आपण कव्हर करू शकतो, परंतु थ्रिप्सना जी चाटलेली गुंडी आहेत की फळं आहेत जे नाजूक ज्यांचं आवरण असतं आणि ती एकदा का थ्रिप्सच्या चपाट्यात आली आणि त्याच्यानंतर त्याने थ्रिप्सना त्या गुंडीचं आवरण चाटलं गेलं किंवा खरडलं गेलं तर तुम्ही किती भारी औषध आणले, किती गाठोडे बांधून आणले तरी याचा तीळ मात्र सुद्धा उपयोग आपल्याला होणार नाहीये. मित्रांनो, या ठिकाणी आता दोन अवस्था जपायच्या आहेत आपल्याला, म्हणजे आपली जो चमडा आहे आपल्या फळाचा तर तो सुद्धा नाजूक आहे, यासाठी कीटकनाशक सुद्धा व्यवस्थित वापरणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी फ्लॉवरिंग मध्ये आपल्याला फवारणी घेता येत नाहीये. दुसरी अवस्था आहे, या अवस्थेमध्ये जर आपली फवारणी जर झाली नसेल तर तिथं एक आपल्याला या ठिकाणी फवारणी घेणं अर्जंट गरजेचं आहे. किंवा जरी आपली या ठिकाणी या अवस्थेमध्ये जरी फवारणी झाली तरी सुद्धा या अवस्थेमध्ये सुद्धा आपल्याला दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता बघूयात आपण की आपल्याला थ्रिप्स जर आला असेल तर कशा पद्धतीने गायब करायचं आहे. मित्रांनो, याच्यावरती जसं एखादा नाजूक लेकरू जर असेल तर आपण त्याला जास्त उन्हामध्ये नेऊ शकत नाही किंवा त्याचबरोबर जास्त थंडीत नेऊ शकत नाही. त्याचप्रमाणे जी आपली फळं आहेत तर याच्यावरती सुद्धा कोणत्या औषधाचा कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायचा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण जास्त ज्वलनशील औषधं आपण या ठिकाणी वापरू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुमचं सगळ्या गोष्टी लक्षात येतील, कारण अर्धा व्हिडिओ बघून तुम्ही पूर्ण ज्ञान कव्हर करू शकत नाही आणि याच्यामध्ये जर काही हुकचूक झाली तर परत आम्हाला दोष देता कामा नये. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला फवारणी कोणती घ्यायची किंवा आपण हे बघूयात की आपल्याला याच्यावरती फवारणीना कशा पद्धतीत चांगल्यापैकी थ्रिप्सवर कंट्रोल मिळू शकतो किंवा थ्रिप्सचा समूळ नायनाट करण्यासाठी आपल्याला कोणत्या औषधाची फवारणी करणं गरजेचं आहे, जे मित्रांनो आपल्या फळांसाठी चांगला असेल, आपल्या झाडासाठी चांगला असेल, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी पूर्ण रोग सुद्धा गायब करायचा आहे. मित्रांनो, कीटकनाशक घ्यायचं आहे ते म्हणजे या ठिकाणी सिमोडिस, आपण सिमोडिस घेऊ शकतो, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला आपलं थ्रिप्स असेल, कोळी असेल, जे मंगूचा प्रादुर्भाव आपला पुढे होत असतो तर तो कोळी असेल किंवा इतर मावा असेल, इतर किडे असेल तर समूळ नायनाट सिमोडिसच्या माध्यमातून सुद्धा होतो. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी आपण दुसरं जे औषध घ्यायचंय ते म्हणजे एक औषध मी तुम्हाला पर्याय सांगतोय की याच्यापैकी आपण कुठलं एक निवडू शकतो. मित्रांनो, जे दुसरं औषध आहे ते म्हणजे 707. या ठिकाणी याचा सुद्धा वापर आपण आपल्या बागेवरती करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण बायो 303 याचा सुद्धा वापर आपण करू शकतो. मित्रांनो, त्याचबरोबर जर आपल्याला असं वाटलं की आपल्याला हे सुद्धा तिन्ही पण कीटकनाशक घ्यायचे नाहीत तर आपण 10,000 ppm मध्ये जे निंबोळी अर्क भेटतं तर त्याचा वापर प्रति लिटर पाण्यासाठी जवळजवळ या ठिकाणी निंबोळी अर्कचा वापर या ठिकाणी 10,000 ppm निंबोळी अर्क याचा वापर 2 ते 3 ml प्रति लिटर पाण्यासाठी आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, जर सिमोडिस जर घेतलं तर सिमोडिसचा वापर आपल्याला 180 ml प्रति 1 एकरसाठी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, 707 जर आपण या ठिकाणी वापरलं तर याचा वापर 1 ते 1.5 ml प्रति लिटर पाण्यासाठी करायचा आहे आणि बायो 303 जर घेतलं तर याचा सुद्धा वापर 1 ते 1.5 ml प्रति लिटर पाण्यासाठी या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून समूळ आपल्या या ठिकाणी थ्रिप्सचा नायनाट होईल आणि त्याचबरोबर जी कवळ्या अवस्थेतील गुंडी तर याला सुद्धा प्रादुर्भाव होणार नाही, गुंडी सुरक्षित राहील, फळ सुरक्षित राहील आणि त्याचबरोबर जे पानं आहेत कवळ्या आकाराचे तर ते सुद्धा व्यवस्थित राहतील. मित्रांनो, याच्याबरोबर दुसरं घ्यायचं आहे ते म्हणजे बुरशीनाशक. आता बुरशीनाशकाचा विषय येतो, जर फुलोरा अवस्थेत जर आपली मोसंबी बाग असेल तर आपल्याला इथं तर याचा वापर करता येत नाही, परंतु फुलोरा अवस्था म्हणजे ही अवस्था जर आपली बागेची असेल तर आपल्याला या ठिकाणी पावडर फॉर्म मधले बुरशीनाशक घ्यायचे नाहीत. परंतु आपला आजचा विषय आहे की गुंडी आणि त्याच्यावरती असणारा थ्रिप्स. मित्रांनो, या ठिकाणी आपण ही गुंडी या आकाराची गुंडी झाल्यास नंतर पावडर फॉर्म मधले जरी बुरशीनाशक वापरले तरी या ठिकाणी M45 किंवा सापचा वापर सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, दुसरे पण बुरशीनाशक आहेत जे चांगल्या दर्जाचे आहेत, त्याचबरोबर रिझल्ट चांगले आहेत, परंतु प्रथम अवस्थेमध्ये आपल्याला हळूहळू स्टेज पुढे न्यायची, जेणेकरून सुरुवातीला हलकं बुरशीनाशक, त्याचबरोबर हळूहळू करत आपल्याला स्टेज वाढवायची, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या स्ट्रॉंग फवारण्या घ्यायच्या आहेत. आणि आतापासून जर स्ट्रॉंग फवारण्या म्हटलं तर निश्चितच आपला खर्च सुद्धा वाढणार आहे आणि त्याचबरोबर एकंदरीत कीड झालं, झाड झालं, यांना व्यवस्थितरित्या आपल्याला हँडल करायचंय. तर ज्या वेळेला आता सध्या वातावरण व्यवस्थित आहे त्या हिशोबाने आपण याचा जरी वापर केला तर आपल्याला चांगले रिझल्ट भेटू शकतात. मित्रांनो, तिसरा मुद्दा येतो, आता आपल्याला जी गुंडी आहे, आपली फळ आहे, तर याचा चमडा नाजूक आहे, फळाची फुगण्याची अवस्था आहे आणि त्याचबरोबर जेवढं स्पीडनं फळ फुगन तर तेवढेच फळं आपल्या टेम्परेचरमध्ये दम धरू शकतात आणि फळं आपल्या झाडावरती जास्त राहतील, याच्यामध्ये शंका राहणार नाही. तर मित्रांनो, परंतु आपल्या झाडावरती पाला सुद्धा नाजूक आहे आणि याची सुद्धा साईज चांगली झाली पाहिजे आणि फळाचा जो चमडा आहे तर तो सुद्धा लवचिक राहायला पाहिजे, कडक नाही झाला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक टॉनिकचा वापर या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, टॉनिक घेताना आपल्याला जे टॉनिक घ्यायचं तर ते व्यवस्थित असलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण घेऊ शकतो इसाबियन घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी दुसरं जे आहे ते म्हणजे अँबिशनचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, अँबिशनच्या सहाय्याने आपल्या झाडावरची जी पण पानं आहेत तर ती एकदम चांगल्या आकाराची होतील, रुंद आकाराची पानं होतील आणि जी आपल्या फळं आहेत तर त्यांची सुद्धा साईज किंवा त्यांच्या वरचा जो चमडा आहे तो अजून लवचिक राहील आणि त्याच्यानंतर फळ फुगवायला मदत होईल. मित्रांनो, या ठिकाणी आपण परत बॉन्डचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. बॉन्डचा वापर आता या ठिकाणी इसाबेनचा वापर जर केला तर 2 ml प्रति लिटर पाण्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर अँबिशनचा वापर जर केला तर 2 ml प्रति लिटर पाण्यासाठी याचा पण वापर करायचा आहे. मात्र बॉन्डचा वापर 30 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मात्र एक स्टिकर घ्यायला विसरू नका. स्टिकर सिलिकॉन बेस घ्या, जेणेकरून आपण ज्या पण वेळेला फवारणी करतो तर सगळं औषध व्यवस्थितरित्या आपल्या झाडावरती पांगले गेलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपलं औषध 100% लागू होतं. आणि स्टिकरचा वापर करताना प्रथम पाण्यामध्ये स्टिकर मिक्स करा आणि त्याच्यानंतर औषध मिक्स करा मित्रांनो, जेणेकरून पहिलं पाण्याचं पीएच असेल किंवा पाण्यामध्ये जेव्हा स्टिकर मिसळलं जातं त्याच्यानंतरच औषध पाण्यामध्ये एकरूप होत असतात. त्यासाठी या ठिकाणी सिलिकॉन बेस स्टिकर आपल्याला घ्यायचंय आणि त्याचा वापर मात्र या ठिकाणी 200 लिटर पाण्यासाठी 50 ते 60 ml याप्रमाणे करायचं. या ठिकाणी आपण जर या अवस्थेमध्ये आपल्या फळबागेवर लक्ष दिलं नाही आणि आपलं दुर्लक्ष झालं तर नक्कीच आपल्याला याचा फटका खूप मोठ्या प्रमाणात बसू शकतो. कारण थ्रिप्सनं एक बाग मी बघितली तर त्याच्यामध्ये जवळजवळ 70% फळं किंवा 70% या वाटाण्याच्या आकाराची फळं आहेत आणि 70% फळाचा सध्या पूर्णपणे नाश झालेला आहे. आणि त्याच्यावरती जशा रेषा असतील किंवा मग चट्टे असतील, ज्यावेळेस फळाचा आकार मोठा होतो आणि थ्रिप्सनं एका साईडनं जर चाटलं तर बाकीचा आकार वाढतो, परंतु ज्या साईडला थ्रिप्सना चाटलेलं असतं तर त्या साईडना तो चामडा खराडला जातो आणि त्या चामड्याची वाढ होत नाही आणि त्यामुळं त्या चामड्याला किंवा त्या फळांना डायरेक्ट खड्डं पडतं आणि त्याच्यानंतर त्याचं मार्केट झिरो होऊन जातं. त्यासाठी मित्रांनो एक फवारणी आणि संपूर्ण थ्रिप्स आपण या पद्धतीनं गायब करू शकतो, जेणेकरून या औषधाने आपल्या फळांना सुद्धा काही इजा होणार नाही, पानं सुद्धा व्यवस्थित राहतील. त्याचबरोबर आपल्या फळांचा आकार लवचिक होण्यासाठी किंवा चामडा लवचिक होण्यासाठी, पानाची साईज चांगली होण्यासाठी हे सर्व टॉनिक असेल किंवा त्याचबरोबर कीटकनाशक असतील किंवा बुरशीनाशक असतील तर याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट आपल्या झाडावरती किंवा फळावरती होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही जर समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला एवढं प्रेम देता, आपल्या चॅनलवर एवढं येऊन पूर्ण व्हिडिओ बघता, त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार.